आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चित्रा नितीन बागुल यांची जुनी शेमळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी ग्रामविकास पॅनलच्या चित्रा नितीन बागुल यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते सरपंच सुनंदा गांगुर्डे यांनी रोटेशन पद्धतीने राजीनामा दिल्यानंतर सरपंचपदाची निवड जाहीर करण्यात आली होती. त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी मनोज भामरे यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. त्यांना सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून तलाठी मनीषा बाविस्कर व ग्रामसेवक चेतन काथेपुरी यांनी कामकाज पाहिले. आज सरपंचपदाची निवडणूक घेण्यात आली. त्यात ग्रामविकास पॅनलच्या चित्रा बागुल यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक बिनविरोध पार पडली. त्यात चित्रा बागुल यांची बिनविरोध निवड झाल्यामुळे समर्थकांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, संबळच्या तालावर ठेका धरत एकच जल्लोष केला. या प्रसंगी मावळत्या सरपंच सुनंदा गांगुर्डे यांनी नवनियुक्त सरपंच चित्रा बागुल यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी उपसरपंच अनिल गायकवाड, माजी सरपंच वैशाली शेलार, कल्पना शेलार, सुवर्णा बच्छाव, संदीप बच्छाव, रोशन पवार, कृषीरत्न प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद बागलाण तालुका तंटामुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद कार्यकर्ते, हनुमान चौक मित्रमंडळ, श्रीराम नवयुवक नवनाथ महाराज भजनी मंडळ, बाबा ग्रुप, एकलव्य मित्रमंडळ, अहिल्याबाई होळकर मित्रमंडळ, बालाजी ग्रुप, बजरंग दल कार्यकर्ते, कैलासवासी रामचंद्र भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. नवनिर्वाचित सरपंचांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास व भगवान एकलव्य, अहिल्यादेवी होळकर, संत रोहिदास मित्रमंडळ यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढविण्यात आले. बागलाण वृत्तांत न्यूज परिवाराच्या वतीने नवनिर्वाचित सरपंच चित्रा नितीन बागुल यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार. सरपंच निवडीनंतर उपस्थितांचे आभार दादा बागुल यांनी मानले. नवनियुक्त सरपंच या वृत्तपत्र विक्रेते बाळासाहेब सोनू बागुल यांच्या त्या सुनबाई आहेत. तसेच बागलाण वृत्तांतचे विभागीय संपादक पत्रकार गणेश बागुल यांच्याही त्या वहिनी आहेत. गावाने निवडणूकच बिनविरोध करून दिल्यामुळे आम्ही सर्व रोटेशन पद्धतीने सरपंच, उपसरपंच निवडणूक देखील बिनविरोध करून गावात आदर्शवत काम करण्याचा निर्णय पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करत आहोत. लवकरच महिलांची कचरा टाकण्यासाठीची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी गावात घंटागाडीची सोय करणार, असे प्रतिपादन नवनियुक्त सरपंच चित्रा बागुल यांनी केले. तर गावात प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. पंचवार्षिकच्या शेवटच्या टप्प्यातील सरपंच पदाची धुरा मिळाली, तिचे सोनं नक्कीच करणार. धार्मिक कार्यासाठी सदैव अग्रेसर राहणार असल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते दादा बागुल यांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.